माझ्या मुलाचे हे करायला पाहिजे आणि त्याला न्याय द्यायला पाहिजे साहेब. हीच माझी विनंती आहे सगळ्यांना आणि हेच माझं हे आहे. काहीच कारण नाही ना मारायचं, किरकोळ गोष्टीवरून पोरावर हल्ला केला आहे.
सातपूर परिसरात कोयता गँगने घातलेला धुमाकूळ अद्याप थांबलेला नाही. पोलिसांनी कोयता गँगवर कारवाई करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या आहेत. मात्र असे असतानाही सातपूर परिसरातील महादेववाडी परिसरात एका तरुण मुलावर कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेनंतर चार आरोपी अटकेत असून बाकी चार आरोपी घटनास्थळावरून पळ काढला आहे. पोलीस सध्या आरोपीचा शोध घेत आहे. सातपूर परिसरातील वर्दळीचे ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महादेववाडी रोडवर कामावरून घरी जाणाऱ्या एका तरुणावर सात ते आठ जणांच्या कोयता गँगच्या टोळक्यांनी काही दिवसांपूर्वी झालेल्या आत्याभावाचा वादाचा जाब विचारत मुलावर कोयत्यांनी वार करण्यास सुरुवात केली. त्यावेळी आरोपींनी कोयत्याने केलेला वार हा मुलाच्या मनगटावर बसला असून त्यानंतर त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याशिवाय मुलाला कोयत्याने जखमी केल्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. या घटनेनंतर मुलाने सातपूर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी चार ते चार आरोपींना अटक केली असून इतर आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. याच संदर्भात आज दिनांक पाच सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजेला स्थानिक नागरिकांनी सातपूर पोलीस ठाण्यात गर्दी करून इतर आरोपीला अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केली आहे.
माझं नाव आशा युवराज शार्दूल, राहणार महादेवाडी. माझ्या मुलावर असा हल्ला केला आहे आठ जणांनी. तो येता येत असताना रस्त्यानी त्याला अचानक गाडीवर येत असताना त्याच्यावर अचानक मागून येऊन कोयता टाकला. कोयता टाकल्यावर तो खाली पडल्यामुळं त्याचा पाय अटकला गाडीमध्ये. मग मागून त्यांनी एवढ्यांनी मिळून त्याच्यावर हल्ला केलेला आहे. तर माझा मुलगा आज मृत्यूच्या दारामध्ये तिथं दवाखान्यामध्ये पडलेला आहे. काय सांगायचं, माझ्या मुलाचे हे करायला पाहिजे आणि त्याला न्याय द्यायला पाहिजे साहेब. हीच माझी विनंती आहे सगळ्यांना आणि हेच माझं हे आहे.
कोणी मारलं त्याला? काय कारण होतं मारामारी त्याला मारायचं?
काहीच काहीच कारण नाही ना मारायचं, किरकोळ गोष्टीवरून पोरावर हल्ला केला आहे.
त्याच्यामधले सगळे आरोपी जमा आहेत का?
सगळे नाही ना, चारच जमा आहे, बाकीचे फरार आहे. त्यांना पण जमा केलं पाहिजे. नाही ते सापडतील तर त्यांच्या आईबापांना उचलायला पाहिजे. त्यांना बंद केलं तर तेव्हा ते सापडतील. त्यांना बंद केल्याशिवाय, ते आईबापाला बंद केल्याशिवाय ते सापडणार नाही. ते असेच पळत येतील. कारण का त्यांनी आज याच्यावर हल्ला केला, उद्या दुसऱ्यावर पण करू शकतंय. कारण का त्यांना मोकळा सापडेल ना का काय, कोण आपलं काय करणार आहे? कारण आपण याच्यावर हल्ला केला आहे, आपल्याला कोणीच काय करू शकत नाही. आज याच्यावर झाला, उद्या दुसऱ्यावर पण होऊ शकतंय हल्ला, होईल का नाही? मग त्याच्यावरतीच काहीतरी घ्यायला पाहिजे आणि त्याला न्याय द्यायला पाहिजे.
का इकडं बाहेरचे मुलं येऊन इथं आमच्या अ, महादेवाडीमध्ये येऊन दारू पितात, शिवीगाळी करतात. आमच्या इथल्या मुलांना पण दारू पाजून आपसा आपसात भांडणं करायला लावतात. तर याची तक्रार आम्ही पोलिसांना सांगितली होती, आम्ही दिली होती. पण आमचं एवढंच म्हणणं आहे का पोलिसांनी एक राऊंड तरी रोज इथं मारला पाहिजे. महादेवाडीमध्ये प्रशासनाने एक राऊंड तरी पोलीस पोलिसांनी मारला पाहिजे, आमची हीच फक्त अपेक्षा आहे.
पोलीस राऊंड मारत नाही का?
नाही मारत. पोलिसांनी राऊंड मारला पाहिजे. त्याच्या म्हणजे त्या भीतीने तरी मुलं राहणार नाही. आमच्या आया बहिणी सगळे इथं राहत्यात, घाणघाण शिवाय देतात, एकमेकाला बोलतात असे एकदम आम्हाला लाजा वाटतं स्वतःला.
मी नागेश शिवराज शार्दूलची छोटी बहीण. सर, इतका हल्ला केलेला आहे त्याच्यावर, म्हणजे त्याला चान्सच नव्हता काही करायला, पण मग म- त्याला न्याय भेटला पाहिजे एवढीच माझी विनंती. आणि जे पण मारणारे आहे ना त्यांना पण तशीच शिक्षा झालेली पाहिजे, कारण की आज त्याला जेवढा त्रास होतो ना ते कोणालाच कळणार नाही, कारण तो आज म्हणजे त्याचं इतकं रक्त गेलेलं आहे ना, काय सांगू सर.
किती
नागेशला किती नागेशला किती टाके पडलेले?
त्याला बावीस टाके पडलेले, फक्त एकच जागी डोक्याला बावीस टाके पडलेले, इथं सव सव्वीस टाके पडलेले आहे आणि बाकीचं मला नाही सांगता.
पोलिसांनी अं, आरोपींना ताब्यात घेतले का सगळ्या?
नाही ना, अजून चार जण गायब आहे. म्हणजे आमची तीच नम्र विनंती माझ्या भा- म्हणजे माझ्या भाव माझी का माझ्या भावाला न्याय द्या आणि त्या लोकांना सगळ्यांना पकडून जरी ते नाही भेटले तरी त्यांच्या आईबापाला धरा आणि त्यांना अटक करा.
साधारण किती लोकांनी मार जोड केले त्यांना?
आठ जणांनी, साधारण ते आठ जण होते, पण मग पुऱ्या प्लॅनिंग नाही होते ते, कारण त्याला काहीच चान्स नव्हता करायचा. आणि आमच्या आत माम भावाचं भांडण झालेलं होतं, किरकोळ म्हणजे किरकोळ गोष्टीवरून झालेलं होतं, पण मग त्याला त्याचा काही संबंध नव्हता, तो बाहेर गेलेला होता, तो बाहेरून येताना त्यांनी अटक केलेला आहे त्याच्यावर. फक्त त्याला न्याय द्या.
एकट्याला पाहू.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.